नमस्कार मित्र हो, लाडकी बहीण योजनेचे आता 2100 रुपये मिळणार, पण ते नेमके कधीपासून मिळणार? आता डिसेंबरपासूनच मिळणार का? अशा प्रकारचा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. तर या संदर्भात मित्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, महायुतीचं सरकार हे आता 2 ते 3 दिवसामध्ये स्थापन होईलच, पण महायुती सरकारने जी घोषणा निवडणुकीआधी केलेली होती, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, संकल्पपत्रामध्ये जी त्यांनी घोषणा केलेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे महिना 1500 रुपये आम्ही देत आहोत ते वाढवून 2100 रुपये देऊ जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा. तर आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दर महिना 2100 रुपये कधीपासून मिळतील, कोणत्या महिन्यापासून मिळतील, का लगेच आता डिसेंबरच्या हप्ता जो काही आहे तो डिसेंबरच्या हप्त्यापासूनच आपल्याला 2100 रुपये मिळतील. आता मित्र हो, महायुतीचं सरकार आलंय म्हणजे लगेच आपल्याला आता येत्या डिसेंबर महिन्यापासून 2100 रुपये मिळणार का? तर मित्र हो, तसं नाही. 2100 रुपये आपल्याला डिसेंबर महिन्यापासून मिळणार नाहीत, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. आता डिसेंबरमध्ये जो काही 6वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा आपल्या खात्यामध्ये जमा होईल तो मात्र 1500 रुपयेचाच जमा होईल. आता 2100 रुपये मग कधीपासून मिळतील? तर मित्र हो, आता 2100 रुपये आपल्याला मिळणार हे नक्की आहे, फिक्स आहे, कारण महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, संकल्पपत्रामध्ये त्याची घोषणा केलेली आहे. आणि काल मुख्यमंत्र्यांना जेव्हा बऱ्याचशा महिला औक्षण करायला गेलेल्या होत्या, अभिनंदन करायला मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थानी त्यांच्या गेलेल्या होत्या, त्यावेळेस देखील मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही लवकरच 2100 रुपये देऊ. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दर महिना 2100 रुपये मिळणार हे फिक्स आहे, हे नक्की आहे, 100% आहे. पण ते डिसेंबर पासून मिळणार नाहीत, तर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो आपल्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होईल. तर हे 2100 रुपये कधीपासून मिळतील? तर मित्र हो, आता 2100 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सर्वप्रथम जी काही महायुती सरकार आता स्थापन होईल, नव्याने महायुती सरकार जी काही स्थापन होईल, या सरकारला सर्वप्रथम आता जे काही पहिलं हिवाळी अधिवेशन सुरू होईल, या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वप्रथम ठराव मांडावा लागेल, ठराव पास करावा लागेल. आणि सध्या महायुती सरकार हे बहुमतामध्ये आहे, त्यामुळे तो ठराव लवकरच पास होईल. आणि त्यानंतर जी काही अतिरिक्त आता यासाठी निधी लागणार आहे, कारण ऑलरेडी पात्र लाभार्थ्यांना दर महिना 1500 रुपये देण्यासाठी जी काही निधीची तरतूद आहे ती केलेली आहे, पण आता अतिरिक्त वरचे जे काही 600 रुपये प्रत्येक लाभार्थ्याला द्यावे लागणार आहेत. या प्रत्येक 2 कोटी लाभार्थ्यांप्रमाणे 600 रुपये अतिरिक्त जी काही निधी आहे या निधीची तरतूद देखील महायुती सरकारला येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये करावी लागेल. त्याची पुरवणी मागणी मांडावी लागेल. पुरवणी मागणी मित्र हो मंजूर झाल्यानंतर त्यासाठीचा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित केला जाईल आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जाईल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता आपल्याला दरमहा 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये दिले जातील आणि ते कोणत्या महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील हे देखील आपल्याला त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जरी महायुती सरकार आता सत्तेवरती आलेलं असेल तरी देखील आपल्याला लगेच ते 2100 रुपये देणार नाहीत किंवा देऊ शकत नाहीत, कारण महायुतीचं सरकार जरी आलं तरी सुद्धा शासनाला सुद्धा काही निर्बंध आहेत, नियम आहेत, अटीशर्ती आहेत. कुठल्याही योजनेचा निधी वाढवण्यासाठी शासनाला देखील काही तरतुदी आधी कराव्या लागतात, काही ठराव आधी पास करावे लागतात, त्यानंतरच शासनाला एखाद्या योजनेचा निधी जो आहे तो वाढवता येतो. त्यानंतर राज्यपालांची मंजुरी असते. या सर्व गोष्टींची पूर्तता झाल्यानंतरच मित्र हो लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला दरमहा 2100 रुपये मिळतील. आता 2100 रुपये मिळतील हे मात्र नक्की आहे, फिक्स आहे. आता बरेच जण म्हणतील की सरकार मग चालढकलपणा करेल का किंवा वेळ काढूपणा करेल का किंवा याला विलंब लावेल का, तर मित्र हो तसं काही होणार नाही, कारण सरकारने स्वतः मान्य केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकार हे बहुमताने पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेलं आहे. महायुती सरकार सत्तेमध्ये येण्याचा खूप मोठा वाटा हा लाडकी बहीण योजनेचा आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या वाढीव निधीसाठी महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर लगेच यासाठीची तरतूद केली जाईल. साधारण मित्र हो एप्रिल महिन्यापासून हे लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये दरमहा आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील अशी सध्या शक्यता वर्तवली जात आहे. आता या संदर्भात मित्र हो महायुतीचं सरकार जेव्हा स्थापन होईल त्यानंतर अधिकृतरित्या जी काही घोषणा आहे ती सरकारकडून केली जाईल. पण बऱ्याच जणांचा मित्र हो हा प्रश्न होता की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झाल्यामुळे लगेच 2100 रुपये डिसेंबर पासून मिळतील का किंवा केव्हापासून मिळतील, कोणत्या महिन्यापासून मिळतील, तर या संदर्भातील मित्र हो ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि याविषयीचे आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.